तिनसना गाडयेत बसल्यार फाटफटी इलो माझो गाव.
हो हो.
तिनसना म्हणजे संध्याकाळी, हिंदी हिंदी मीडियमसाठी का. तिनसाना गाडयेत बसल्यार फाटफटी इलो माझो गाव, आठावता माका सगळा आता. देवळातली भोपाळी कानार पडता. गाणी मंदिर मधली वगैरे ऐकायला येत.
हाँ.
बावडेचो राट नी जाता घरघरता, हांडे कळशे भरूक धांदल होता, आठवता माका सगळा आता.
हाँ. हाँ.
न्हानले न्हाणयेतल्या आगीर पाणी हळू तापता, हिराच्या वाढवणीन परडा साफ होता. झाडू मारायचं सकाळी, साफसफाई करायची.
हो हो हो. बहुत.
फुट्या काड्याबरोबर घावणे पोळये, दुपारी मात माशाचा सार बरोबर भात, बांगडे आणि कुर्ले सुद्धा असतात, खेकडे.
वाह वाह. बहुत बहुत खूब, बहुत खूब.
आठवता माका सगळा आता.
बहुत अच्छे.
पाहुणे इल्यार लय मजा असता, जेव्हा पाहुणे येतात घरी तेव्हा.
बहुत खूब. बहुत अच्छे.
शेवयो रसाचो बेत होता. शेवया बनवल्या जातात नाचणी तांदळाच्या आणि त्याच्यासोबत याचा नारळाचा रस असतो.
चटनी चटनी.
राती मात्र वडे सागुती असतात, मालवणी वडे, कोंबडी वडे आणि चिकन.
वाह. हाँ हाँ.
वायच घे वायच घे लाजा नको असो आग्रह होता. आठवता माका सगळा आता.
बहुत अच्छे.
थोरल्या माणसांचे गावडे गजाली.
हाँ.
थोरल्या माणसांचे गावडे गजाली म्हणजे गप्पा टप्पा होतात.
हो हो.
आवशिक खाव वरान म्हणूनच मधूनच म्हणतले. बारक्या पोरांची तर खूप मजा होता. नारळाच्या कापाबरोबर खाजा पण गावता. मालवणी खाजा खूप फेमस आहे आमचा खाद्यपदार्थ.
खाजा खाजा.
आठवता माका सगळा आता.
वाह वाह वाह, बहुत खूब.
गावात गावातसून येताना सगळे जमतात. जेव्हा तुम्ही गावी जाता आणि मुंबईला यायला निघता त्यावेळेला सगळे तुम्हाला सोडायला आलेले असतात. पिठी, कोकमा, काजूगर देतात. मे महिन्यात जर गेलं तर आंब्याची पेटी आणि फणस पण देतात.
वाह वाह.
वजन गाडी फुल होता.
बहुत खूब.
ओझ बोजा सगळा सामान आपलं.
हाँ.
आठवता माका सगळा आता.
बहुत अच्छे.
गळ्यात पडान भेट घेतात, सगळा मिठ्या मारून मारून रडणार.
हाँ. गले मिलते हैं.
बघूचे त्याचे डोळे पानियान भरत.
वाह.
सगळे रडतात वगैरे, म्हणजे ते परत येवची आठवण करतात आणि गाडी सुटल्यावर हात हलवतात. आठवता माका सगळा आता. जवळजवळ तेहतीस वर्षापूर्वी मी म्हणजे गावी होते. अधेमध्ये जातो आम्ही, पण या गोष्टी जे आपण जगलोय ते नाही विसरू शकत. जरी मुंबईच्या धावपळीत आपण असलो तरी गाव असतो तो आपला आठवतोच आठवतो. Thank you.
बहुत अच्छे, बहुत खूब, जोरदार तालियां.